कोल्हापूर येथील तपोवनच्या ग्राउंडवर भरलेल्या सतेज कृषी भव्य कृषी प्रदर्शनामध्ये आज दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी श्री परशुराम शेतकरी गट कसबा तारळे राधानगरी तालुका कोल्हापूर यांच्यातर्फे मिलेटचे पदार्थ शिजवण्यासाठी व त्याचा वापर करण्यासाठी मिलेट धान्याचे व पिठाचे स्टॉल लावलेला होता आणि या स्टॉलमध्ये मिलेटपासून तयार होणारे लाडू तसेच मिलेटचे पीठ तयार केलेले विक्रीस ठेवण्यात आलेले होते आणि या पिठाचा उपयोग हा शरीरातील डायबेटीसवर कंट्रोल करणे तसेच ब्लड प्रेशर कंट्रोल करणे आणि वजन कंट्रोल करणे यासाठी उपयोग होत असतो. आणि हे पीठ कशा पद्धतीने तयार केलेले आहे हे या प्रदर्शनामध्ये सांगण्यात आले. यावेळी डॉक्टर वैशाली कुलकर्णी तसेच डॉक्टर अतुल कुलकर्णी, श्रीयुत हेमंत कुलकर्णी, विनायक कुलकर्णी, श्रीयुत अनिल पत्की तसेच मिलिंद गुळवणी आणि श्रीयुत हुपरीकर यांनी बरेच सहकार्य केले आणि या प्रकारे आमचा हा सर्वांचा जो स्टॉल होता तो अतिशय उत्कृष्टपणे आमचा पहिला दिवस पार पडला आणि खरोखरच हे किती उपयुक्त आहे आरोग्याच्या दृष्टीने ते डॉक्टर वैशाली कुलकर्णी यांनी प्रत्येकाला त्या सांगत होत्या. या मिलेट पिठामध्ये नाचणी तसेच राळे, वरी, राजगिरा व ज्वारी ही तृणधान्ये एकत्र करून सुरुवातीला ती वैयक्तिक भिजवली जातात आणि भिजवल्यानंतर ती सावलीमध्ये वाळवली जातात आणि त्यानंतर मातीच्या भांड्यामध्ये ही सर्व धान्ये स्वतंत्रपणे भाजून त्याचे पीठ बनवले जाते आणि हे पीठ आपल्याला आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असून या पिठाची आपण जर रोज एक भाकरी खाल्ली तर आपल्याला आपलं वजन कमी करण्यासाठी मदत होते, आपल्याला भूक जास्त लागत नाही आणि आपल्या शरीरामध्ये पाण्याचीसुद्धा आपल्याला जी कमतरता असते ती भरून काढली जाते. आणि या पिठामुळे नक्कीच आपले वाढलेले वजन कंट्रोलमध्ये आणण्यासाठी तसेच डायबेटीस कंट्रोलमध्ये आणणे व BP कंट्रोलमध्ये आणणे, त्याचप्रमाणे कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करणे हे सर्व हे पीठ वापरल्यामुळे आपल्याला हे सहज शक्य होते. आणि या पिठापासून आपल्याला डोसा बनवता येतो, ढोकळा बनवता येतो, तसेच लाडू बनवता येतात, आपल्याला इडली बनवता येते. तसेच आम्ही त्यापासून रवा देखील तयार केलेला आहे आणि लाडू देखील बनवलेले आहेत. तर हे सर्व या प्रदर्शनामध्ये सांगण्यात आले आणि बऱ्याच लोकांनी ते पटल्यामुळे याची विक्री पण बऱ्या प्रमाणात झाली. तर असे हा मिलेट उद्योग राधानगरी तालुक्यात कसबा तारळे येथे चालू असून तो अतिशय उपयुक्त आहे आणि त्यात आम्हाला सर्वांना आमच्या मध्ये बरोबर काम करणाऱ्या लोकांना यश आलेलं आहे आणि याची विक्री मोठ्या प्रमाणावर या प्रदर्शनामध्ये सुरू आहे.
म्हणजे जोंधळा, नाचणी आहे, वरई आहे, राळे, राजगिरा, हे सगळं पूर्ण भिजवून वाळवून आणि आम्ही मातीच्या भांड्यामध्ये भाजलेलं आहे ते आणि मग पीठ तयार केलं त्याचं. आणि मग त्याच्यापासून तुम्ही रवा पण आहे त्याचा आणि पीठ पण आहे,
आणि लाडू पण आहेत, लाडूचं पण पॅकेट दाखवा की.
भाकरी, आंबोळी आणि हे लाडू पण केलेले आहे. तुपातले हे लाडू. नाही नाही, या सगळ्या
शुद्ध तुपातले लाडू आहेत आणि पौष्टिक लाडू, शुद्ध तुपात.
पौष्टिक लाडू. एक लाडू जरी खाल्ला ना तरी 3-4 तास आपल्याला हे होतं.
एक लाडू खाल्ला की तुम्हाला भूक लागत नाही.
आणि सकाळी तुम्ही ह्याचे भाकरी आठवड्यातनं 3दा जरी तुम्ही मिलेटची भाकरी खाल्ली तरी पण पूर्ण आपला पोटाला वगैरे व्यवस्थित होऊ शकतो.
नाश्त्यासारखा आहे, नाश्त्याऐवजी.
पण हे आता पीठ किती दिवस पुरणार?
आता कसं आहे, नाही आता कसं होतंय, एक महिना जर पण कुटुंब मोठं असेल तर जास्त लागणार.
एका माणसाला एक महिना.
आणि एकालाच फक्त शुगर आहे त्याच्यासाठी हे त्याला
हा, मग त्याच्यासाठी तुम्ही जर एक महिनाभरामध्ये साधारणतः तुम्हाला एक 1.5 किलो पीठ हा त्याची छोटी, कारण आपण एरवी जोंधळ्याची भाकरी खातो ना ती मोठी असते, ही साधारणतः आता आम्ही घरी वापरतो.
बर महिना.
फुलक्यासारखी करायची हो, फुलक्यासारखी.
हा, साधारणतः 1.5 हे पौण भाकरी बास होते, पूर्ण पोट भरतंय. तुम्ही त्याचं हे पण करू शकता, आंबोळी एखाद्या वेळेला भाज्या घालून तुम्ही हे करू शकता. लोणचं, खारी, तूप,
आणि सर्व धान्य यापासून केलेलं आहे.
आणि हे आम्ही जे नाव दिलंय ना हे त्याचंच आहे. SO sorghum म्हणजे जोंधळा म्हणतात त्याला. त्याच्यानंतर BA barnyard म्हणजे वरई, R म्हणजे रागी म्हणजे नाचणा, हे म्हणजे राळे आणि हे म्हणजे राजगिरा आणि हे सगळं तयार करून आम्ही केलेलं आहे.
हे 150ला, आता 175चं इथं आम्ही प्रदर्शनात 150 येतो आणि ते 160ला, 180चं.
किती
किती ग्राम आहे हे? 175 आहे, पण आम्ही आता इथे
ते पाव किलो आहे.
डिस्काउंटला 150 हे प्राध्यापक असं झालं काय?
डिस्काउंटला 150ला दिलं. पिठाचे ते लाडू आहेत.
अच्छा अच्छा.
हा, आता याच्यापासून हे सगळं भाकरी, चकली, ढोकळा, डोसा, इडली सगळं तयार होतं याच्यापासून.
त्याच्यापासून पिठापासून
हा, आता हे पण सगळे पीठ. आणि आम्ही काय केलंय, मिलेट्स हे नुसते खायचे नसतात, ते भिजवून त्याच्यावर प्रक्रिया करून वाळवायचे, मातीच्या भांड्यामध्ये भाजायचे आणि ग्लुटेन फ्री आहे. हे पण तुम्ही ट्राय करा.
या प्रदर्शनामध्ये असलेल्या ह्या सोबर लाईफच्या मिलेट उद्योगाच्या स्टॉलला कोल्हापुरातील नगरसेवक तसेच या प्रदर्शनासाठी आलेले बरेचसे मान्यवर तसेच कोल्हापुरातील नागरिक यांनी
पूर्ण भरड धान्य म्हणजे शुगर फ्री होणार माणूस. 3 महिने खाल्ले तर माणूस शुगर फ्री होणार आणि सगळे आजार हे साखरेमुळे होतात.
घरीच वाळवायचे,
भेट देऊन या प्रदर्शनाच्या आमच्या
त्या स्वतः डॉक्टर आहेत.
भांड्यावरती भाजायचे आणि मग दळून मग त्याचं पीठ केले.
ज्या वस्तू होत्या किंवा आमचे जे विक्रीसाठी आम्ही ठेवलेले पदार्थ होते त्याचं कौतुक केलं आणि सर्वांना हे पदार्थ
त्याच पिठाचे हे लाडू तुम्ही याची भाकरी वगैरे करू शकता.
डोसा सगळं करता येतंय.
खूपच आवडले. आणि एकंदरीत हेल्थ कॉन्शियस किंवा आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी जो काही आम्ही लोकांनी प्रयत्न केलेला आहे त्याचे लोकांनी प्रशंसा केली, लोकांना ते
त्याचा रवा पण उपलब्ध आहे, आता आज आलेला नाही आहे, उद्या मिळणार आहे. त्याच्यापासून आपण शिरा करू शकतो, उपीट करू शकतो. हो, त्याचा रवा. ना, हा रवा वेगळा ना.
त्याचा रवा वेगळा, पण रेग्युलर
आवडले आणि त्यामुळे
हो, तसंच तसंच.
आणि हे लाडू, एक लाडू खाल्ला तर तुम्हाला भूक लागणार नाही, पौष्टिक लाडू आहेत.
आम्ही ह्या तयार केलेले पीठ किंवा लाडू याची बऱ्यापैकी विक्री झाली आणि आमचा हा पहिला दिवस यशस्वी ठरला.